हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रणाली आपल्या यूट्यूब चॅनलवरती म्हणजे प्रणाली के टेलरमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत की pipingवाली जी साडी असते, म्हणजे पूर्ण साडीला piping असेल तर पण साडीला म्हटलं की फॉल असणारच, बरोबर ना? पण त्या साडीला piping आहे तर त्याच्यासाठी आपण कोणत्या मशीनचा वापर करतो ह्याबद्दलचा आपला आज डिस्कस असणार आहे. तर पूर्ण piping आहे आणि इथं मी तुम्हाला साडीसुद्धा दाखवली आहे, मी फॉल काढून घेतला आहे. आणि ह्याच्यासाठी हा बघा, फॉल बिडिंगची मशीन तर आपण यूज नाही करू शकत, कारण की बिडिंग फॉलच्या मशीनचं काय काम असतं की फॉल लावताना थोडासा त्याच्या जे धागे असतात किंवा सुईचं काम असतं ते वेगळ्या पद्धतीमध्ये असतं. पण आपल्याला हे फॉल लावताना आपली जी साधीवाली मशीन म्हणजे ब्लाऊज ड्रेस स्टिच करतो त्या मशीनचा वापर करून आपण फॉल लावणार आहोत आणि एकदम कडेकडेने, पण त्याला जो धागा वापरणार आहोत ना फॉल्स फॉलच्या कलरचा नाही तर आपण pipingच्या कलरचा धागा वापरणार आहोत, जेणेकरून आपला कलर जो क धाग्याचा कलर आहे तो मिसमॅच होऊ नये म्हणून. ओके, इथे बॉबिन भरून घेते मी आणि तुम्हाला फायनल जो फॉल लावून झालेला असेल त्याचा फायनल लुक तुम्हाला लास्टला मिळणार आहे, दाखवणार आहे मी कशा पद्धतीने केला आहे. आता इथे बॉबिन वगैरे लावून घेतल्याच्या नंतर धागा वगैरे भरला, कारण की हे सांगण्याचं कारण म्हणजे काय, तुम्हालासुद्धा जर आलं की बाबा piping आहे पूर्ण साडीला आणि त्याला कसं काय फॉल लावू मी, कारण की साडी म्हटलं की फॉल लावतोच, बरोबर ना? तर तशी जर ऑर्डर आली तर तुम्ही कशा पद्धतीने ते कंप्लीट करू शकाल ह्याच्याबद्दलचा आपला म्हटलं काहीतरी नॉलेज आपण शेअर करावं म्हणून हा व्हिडिओ मी शूट केलेला आहे. आणि आता इथे बघा पूर्ण आता आपल्याला क कुठून ते कसं म्हणजे पदरच्या भागाने ते तर तुम्हाला माहीतच असेल की जो जो कोणी फॉल लावत असेल तर तर अशा पद्धतीने. आणि एक म्हणजे कसं, जेव्हा काटाच्यासुद्धा साड्या असतात किंवा अशा भरलेल्या किंवा अशा काही काटाच्या कडेला लेस वगैरे लावलेली असते त्यालासुद्धा piping असते, त्यालासुद्धा तुम्ही अशा पद्धतीने फॉल लावू शकता, जसं की मी आता लावते. आणि अशा पद्धतीने जरी फॉल तुम्ही लावून घेतलात तरीसुद्धा तुमचं खूप सुंदर आणि त्याची शिलाईसुद्धा आपल्याला तितकीच घ्यायची आहे. म्हणजे मी फॉलची पन्नास रुपये घेते, हात शिलाई वगैरे पूर्ण टोटल करून, आणि एका साईडला बिडिंगचा, आणि पदरच्या साईडलासुद्धा ह्या साडीला piping आहे. आणि पण त्या साईडला ज्या साईडला आपण साडी नेसायला सुरुवात करतो तिथे बिडिंग करावीच लागते, त्याच्यासाठी आपली बिडिंगची मशीन असते. कस्टमरला कसं पाहिजे, साध्या मशीनवरती पाहिजे तर साध्या मशीनवरती, पण माझी कडे जी कस्टमर आहे तिला बिडिंग फॉलच्या मशीनचाच वापर करून करायचा आहे. तर अशा पद्धतीने हे करून घेतल्याच्यानंतर हे बघा खूप सुंदर असा दिसेल आणि म्हणजे तीसुद्धा शिलाई खूप चांगली बसते आणि दिसूनसुद्धा येत नाही, म्हणजे त्या जी आपण शिलाई मारतो ना ती दिसूनसुद्धा येत नाही. तर तुम्हाला मी दाखवते तर कशा पद्धतीने मी पूर्ण कंप्लीट केलेला आहे. आणि फायनल आपला जो फॉल लावलेला आहे तो खूप सुंदर दिसत होता. हे बघा, कुठे दिसतंय का की आपण असं काहीतरी हे केलं आहे, म्हणजे असं वेगळं काहीतरी केलं आहे. खूप सुंदर असं दिसतंय की फायनल म्हणजे फॉल पण लावून झाला आणि दिसतसुद्धा नाही आहे. Thank you for watching. असंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.